¿A dónde fue?
No puedo verlo.
Encuéntralo y mátalo. Creo que se fue por aquí.
जगात एक असं ठिकाण आहे जेथे माणूस जगणं जवळजवळ अशक्य आहे. ते प्रत्येक पावलांवर प्राणघातक साप, विषारी कीटक आणि आकाशात घिरट्या घालणारे शक्तिशाली गरुड राहतात आणि हजारो वर्षापासून दडून बसलेली अज्ञात जमाती. हे ठिकाण म्हणजे अमेझॉन जंगल. अमेझॉन जंगल इतकं विशाल, इतकं रहस्यमय की आजही त्याच्या पन्नास टक्के भागात कोणत्याही माणसाचं पाऊल पडलेलं नाही. आज आपण जाणून घेणार आहोत या जंगलात दडलेल्या अशा गोष्टी ज्या माणसांना सांगतात येथे राहणे म्हणजे निसर्गाशी युद्ध. अमेझॉन रेनफॉरेस्ट दक्षिण अमेरिकेत आहे आणि हे नऊ देशांमध्ये पसरलेले आहे. या जंगलाचे एकूण क्षेत्रफळ पंचावन्न लाख चौरस किलोमीटर म्हणजेच भारताच्या जवळपास दहा पट मोठे आहे. हे जंगल इतके विशाल आहे की सॅटेलाइटवरूनही हिरव्या समुद्रासारखे दिसते. ॲमेझॉनला पृथ्वीचा लंग ऑफ the earth म्हणतात, कारण हे जगातील वीस टक्के ऑक्सिजन तयार करतं. येथील अब्जावधी झाडांमधून दर मिनिटाला प्रचंड प्रमाणात पाणी वाफेच्या स्वरूपात हवेत जातं. ही वाफ नंतर ढग बनते आणि पाऊस पडतो. म्हणजेच अमेझॉन जंगल स्वतःचा पाऊस स्वतःच तयार करतो. अशा प्रकारचे इकोसिस्टम जगात दुसरीकडे कुठेही नाही. ॲमेझॉनमध्ये तीनशे नव्वद अब्ज झाडे आणि सोळा हजारपेक्षा जास्त वनस्पती प्रजाती आहेत. जगातील पंचवीस टक्के औषध ॲमेझॉनमधील वनस्पतींवर आधारित आहेत. यातील अजून ऐंशी टक्केपेक्षा जास्त वनस्पतींचा औषधांसाठी वापर झालेला नाही. म्हणून भविष्यातील अनेक औषधे या जंगलातून मिळतील अशी शक्यता आहे. अमेझॉन हे पृथ्वीवरील सर्वात मोठे वाईल्ड लाईफ किंगडम आहे. जगातील दहा टक्के प्राण्याच्या प्रजाती येथे आढळतात. जगातील सर्वात मोठा साप ग्रीन ॲनाकोंडा आणि पॉयझन डार्ट फ्रॉग इतका विषारी असतो की त्याच्या विषाने दहा व्यक्ती मरू शकतात. हजारो कीटक प्रजाती कसा शिकार करतील ते माहीतही होणार नाही. ॲमेझॉनमध्ये आजही शंभरपेक्षा जास्त अनकनेक्टेड ट्राईब्स राहतात. या लोकांचा बाहेरील जगाशी अजिबात संपर्क नाही. हे लोक आधुनिक जगापासून पूर्णपणे दूर आहेत. त्यांना बाहेरील रोगापासून धोका असल्याने सरकार त्यांच्याशी संपर्क करत नाही. अमेझॉन जंगल जितकं सुंदर आहे तितकंच धोकादायकही आहे. ॲमेझॉनमध्ये अनेक ठिकाणी आजही मानवी पाऊल पडलेलेच नाही. तेथे दरवर्षी चारशेपेक्षा जास्त नवीन प्रजाती शोधायला जातात. ॲमेझॉनवर सध्या सर्वात मोठं संकट आहे. दर मिनिटाला एका फुटबॉलचं मैदानाएवढं जंगल नष्ट होत आहे. एकोणीसशे सत्तर पासून ॲमेझॉनचा वीस टक्केपेक्षा जास्त भाग गायब झालेला आहे. म्हणूनच ॲमेझॉन वाचवा आणि पृथ्वीला वाचवा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.